आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप नेते Sudhir Mungantiwar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुधीरजी नमस्कार. सध्या मोठी बातमी समोर येते, पत्रकार परिषद होणार आहे निवडणूक आयोगाची चार वाजता, काय अपेक्षा?
नाही, चार वाजता पत्रकार परिषद होणार यासाठीच आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित करणं हे कायद्याच्या चौकटीत क्रमप्राप्त आहे. एकतीस जानेवारीच्या अगोदर या साऱ्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका संपवण्याच्या सूचना आणि आदेश हे सुप्रीम कोर्टाचे असल्याने त्या संदर्भातच पत्रकार परिषदेमध्ये सूतोवाच होईल असं मला व्यक्तिगत रीतीने वाटतं.
पण त्याचसोबत विरोधकांनी अनेक आरोप केलेत मतदार याद्यांच्या घोळासंदर्भात आणि आता निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे, कसं पाहता?
नाही, आता एकदा निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यावर या कोणत्याही गोष्टी शक्य नाही. खरं तर मागेही मला व्यक्तिगत रीतीने असं वाटत होतं की या संदर्भात पुराव्यासहित विरोधी पक्षांनी कोर्टात जायला हवं होतं, सुप्रीम कोर्टात पार्टी व्हायला पाहिजे होतं.
हम्म.
परिषदेतून प्रश्न कसे सुटतील?
जी नक्कीच सुधीरजी, धन्यवाद तुम्ही Saam TV सोबत बातचीत केली त्याकरता. आपण पाहतोय मोठी बातमी आहे, चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. Chandrapur, Nagpur सह मनपा निवडणूक एकाच टप्प्यात होणार की दोन टप्प्यात होणार तेच पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकांच्या तारखा जाहीर होत आहेत का ते देखील समजेल. पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचा अडसर नाही असं सूत्रांकडून समजतंय, त्यामुळे जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात मनपा निवडणूक होण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. पत्रकार परिषदेतून अनेक मुद्दे स्पष्ट होतील. विरोधकांना निवडणूक आयोगाकडून काही उत्तर मिळतंय का, यावर काही तोडगा निघतोय का, मतदार याद्यांच्या घोळासंदर्भात काही बोललं जातंय का, ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार परिषद पार पडणार आहे. Saam टीव्हीनं सगळ्यात आधी ही बातमी दिली होती आणि या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालाय.